jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील करडी येथे प्रवरा नदीच्या काठावरील शासकीय वाळू डेपो असलेल्या ठिकाणाहून CCTV कॅमेऱ्यांसह बॅटऱ्या चोरून नेण्यात आल्या आहेत. CCTV कॅमेरे शासकीय वाळू डेपोच्या ठिकाणी लावणे बंधनकारक असल्याने ते लावण्यात आल्याचे समजले. सोमवारी ही घटना समोर आली. ठेकेदार अमित मागो यांनी लोणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेवगाव येथील शेअर मार्केटमधील फसवणुकीची घटना ताजी असतानाच IPOमधील लॉटरी लागल्याचे सांगून एका डॉक्टरला 47 लाखांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार जून ते जुलै 2024 या दरम्यान घडला. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर येथील शहर पोलीस पथकाने शहरातील अवैध कॅफेंवर नुकतीच कारवाई केली. या प्रकरणी 3 कॅफे चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवारी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर कारवाई करण्यात आली. शहरात अवैधरित्या कॅफे सुरू असून तेथे तरुण तरुणींना आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जाते. त्यावरून पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दादाराव मगरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांच्या पथकाने 5 कॅफेंची पाहणी केली. त्यापैकी 3 कॅफेंमध्ये तरुण तरुणीला आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचे आढळून आले. तसेच कॅफेंमध्ये तरुण तरुणीही मिळून आले. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर तालुक्यातील कारेगाव ग्रामपंचायतील भाजप सदस्यांवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हे दाखल झाल्याने तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. मंगळवारी गावात व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळत गुन्हे मागे घेण्याची मागणी केली. ग्रामपंचायत कार्यालयाला शुक्रवारी कुलूप ठोकण्यात आले होते. नेवासे तालुक्यातील धान्य दुकानातील पॉस मशीन गेल्या 15 दिवसापासून सुरू होत नसल्याने लाभार्थ्यांना धान्य वाटपाचे काम ठप्प झाले आहे. धान्य असून नेवासा मशीन अभावी ते वाटप करता येत नसल्याने लाभार्थी व दुकानदारांमध्ये कुरबुरी वाढल्या आहे. दरम्यान धान्य वाटपाला पॉस मशीनमुळे अडचणी येत असल्याने धान्य वाटपाला व KYCला मुदतवाढ द्यावी अशी मागणी धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष गणपत मोरे यांनी नायब तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. या पार्श्वभूमीवर गावात पिण्याच्या पाण्याचा स्वच्छ व गुणवत्तापूर्ण पुरवठा करणे तसेच ग्रामपंचायत स्तरावरील जमा होणारा ओला सुका व प्लास्टिक कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने ग्रामपंचायतींनी योग्य नियोजन करावे असे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिले. राहुरी तालुक्यातील गुंजाळ येथे आरोपी वसंत लक्ष्मण शिंदे याला पत्नीच्या हत्येप्रकरणी न्यायालयाने दोषी ठरवून त्याला जन्मठेप व 5000 रुपये दंड तसेच दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद अशी शिक्षा ठोठावली आहे. या घटनेतील मयत अलकाबाई या त्यांच्या पती वसंत लक्ष्मण शिंदे यांच्यासह राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथे राहत होत्या. त्यांच्या शेजारी त्यांची मुलगी बाली काळू निकम ही राहत होती. आरोपी वसंत शिंदे हा पत्नी अलका यांना नेहमीच दारू पिऊन मारहाण करत असे. याबाबत अलकाबाई यांनी त्यांची मुलगी बाली यांना सर्व हकीकत सांगितली होती. दिनांक 19 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास मुलगी बाली निकम हिने आई वडील राहत असलेल्या खोपीत जाऊन पाहिले. अलकाबाई या रक्ताच्या थारोळ्यात निपचिप पडलेल्या दिसल्या. बाली निकम हिने उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या उठल्या नाही. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. आरोपीला ताब्यात घेतले. त्यानंतर मुलगी बाली काळू निकम यांच्या फिर्यादीवरून आरोपी वसंत लक्ष्मण शिंदे याच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विषारी गवत खाल्ल्याने शेतकऱ्यांच्या 5 गायींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना राहता तालुक्यातील कोल्हाळे येथे घडली आहे. यामुळे संजय दत्तात्रय गोंदकर या शेतकऱ्याचे खूप मोठे आर्थिक नुकसान झाले. कुंद्रा घास गवत खाल्ल्यामुळे ही घटना घडली असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी, राहता तालुक्यातील कोल्हाळे येथील शेतकरी गोंदकर यांच्या गोठ्यात 8 गायी 2 बैल अशी जनावरे होती. या सर्वांना त्यांनी कुंद्रा या प्रकारचे गवत खाऊ घातले. त्यातील असणाऱ्या नायट्रोजनच्या अतिप्रमाणामुळे रात्री 11च्या सुमारास जनावरांना त्रास जाणवू लागला. जनावरे चक्कर येऊन खाली पडू लागली. त्यांनी लगेच खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टर सुपेकर, डॉक्टर कोळगेट व डॉक्टर तांबे यांना बोलून उपचार केला. या सर्वांनी जनावरांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु त्यात गोंदकर कुटुंबियाच्या 5 गायींना वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आले. पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील गोरगरीब शेतकरी, शिक्षक, महिलांची शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली हजारो कोटींची फसवणूक झाली आहे. फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांना निवेदन देण्यात आले. फसवणूक करणाऱ्या व्यक्तीविरोधात तक्रार न घेणाऱ्या शेवगाव पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचाऱ्यांना कामकाजाच्या विरोधात बुधवारी आंबेडकर चौकामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.